सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं लोक अदालती अंतर्गत एकूण दहा कोटी बारा लाख त्र्याहत्तर हजार रुपयांची थकीत कर रकमेची वसुली करण्यात आली.
मार्च एंडच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं थकीत मिळकत कर वसुलीसाठी अनेक पावलं उचलण्यात येत असून जास्तीत जास्त थकीत मिळकत कर वसुलीसाठी विशेष प्रयत्नही प्रशासनाच्या वतीनं केले जात आहेत. यंदाच्या वर्षी कर आकारणी आणि कर संकलन विभागाला तीनशे अकरा कोटी पंधरा लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलं असून आतापर्यंत एकशे त्र्याण्णव कोटींची वसुली करण्यात आली आहे. उर्वरित वसुलीसाठी तसंच उत्पन्नवाढीसाठी विविध उपाययोजनांवर भर दिला जात आहे. थकीत मिळकत करापोटी सुमारे चोवीस हजार मिळकतदारांना नोटिसा देण्यात आल्या असून थकबाकीदारांच्या मिळकती सील करणं, मिळकतींवर बोजा चढवणं, नळ जोडणी खंडित करणं यासह इतर अनेक प्रकारच्या कारवाया प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहेत. दरम्यान या अंतर्गत शनिवारी बावीस मार्च रोजी सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेत सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत मिळकत कर थकबाकीदारांना शास्तीत पन्नास टक्के सूट देण्याची घोषणा करण्यात येऊन याचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचं आवाहन पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं होतं. याचे चांगले परिणाम समोर आले. बावीस मार्चच्या या लोक अदालतीत दोन हजार आठशे चाळीस मिळकतदारांनी सहभागी होत याचा लाभ घेतला. सुमारे दहा कोटी बारा लाख त्र्याहत्तर हजार एकशे एकोणपन्नास रुपयांची वसुली या लोक अदालतीत झाली. दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीसपासून ते दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण सहा हजार तीनशे चोपन्न मिळकतदारांकडून सतरा कोटी सत्तेचाळीस लाख सत्त्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न रुपयांची वसुली झाली. यामुळं पालिकेच्या तिजोरीत मोठी भर पडली आहे. भूमी व मालमत्ता विभागाअंतर्गत एकशे बावीस गाळेधारकांकडून थकबाकीची मोठी रक्कम वसूल करण्यात आली. दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निव्वळ वसुली नऊ लाख नऊ हजार सातशे नऊ इतकी होती, तर धनादेशाद्वारे पंचेचाळीस लाख एक हजार सातशे नव्याण्णव रुपये वसूल करण्यात आले. बारा मार्च दोन हजार पंचवीस ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत रोख आणि धनादेशाद्वारे अडुसष्ट लाख सत्तावन्न हजार सेहेचाळीस रुपयांची वसुली करण्यात आली. अशा प्रकारे भूमी व मालमत्ता विभागाअंतर्गत एक कोटी बावीस लाख अडुसष्ट हजार पाचशे चोपन्न रुपयांची एकूण वसुली करण्यात आली. पालिका प्रशासनाच्या वतीनं आयोजित या लोक अदालतीस चांगला प्रतिसाद मिळाला. अनेक थकबाकीदारांनी शास्तीतील पन्नास टक्के सुटीचा लाभ घेत आपल्याकडील थकबाकी जमा केल्यानं पालिकेला देखील याचा चांगलाच फायदा झाला.